महिलांमध्ये गर्भपिशवीच्या कॅन्सरपेक्षाही स्तनाच्या कॅन्सरचे प्रमाण जगात खूप मोठ्या प्रमाणात वाढले आहे, असे प्रतिपादन डॉक्टर सुप्रिया काशीद यांनी केले. माजी नगरसेविका मनीषा बारसकर काळे यांच्या वतीने बालिकाश्रम रोडवरील शिंदेमळा सावेडी येथे महिलांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. त्यावेळी त्या बोलत होत्या. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्ष, मॅककेअर हॉस्पिटल तसेच समस्त नामदेव शिंपी समाज यांच्या संयुक्त विद्यमाने हे शिबिर घेण्यात आले. यावेळी भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते व हरिभक्त पारायण अभय महाराज केचकर यांच्या हस्ते या शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी शिंदेमळ्यातील संत नामदेव महाराज ट्रस्टचे दिलीप काकडे, राजू पाटकुले, विठ्ठलराव वनारसे, भाजपा शहर जिल्हा उपाध्यक्ष अशोकराव गायकवाड, भाजपा सावेडी मंडलाध्यक्ष सीए ज्ञानेश्वर उर्फ राजेंद्र काळे यांच्यासह महिला मोठ्या प्रमाणावर उपस्थित होत्या. यावेळी पुढे बोलताना डॉक्टर काशीद म्हणाल्या की, महिलांमध्ये स्तनाचा कॅन्सर वयाच्या 20व्या वर्षांपासून ते 90 वयापर्यंतच्या कोणत्याही महिलेला होऊ शकतो. हा आजार घरामध्ये असला तरच आपल्याला होईल असे नाही. एकूणात 80% महिलांना हा आजार नव्याने होत आहे. फक्त 20% महिलांना हा अनुवांशिक आहे. घरातील विशीतल्या मुलींकडे आईनेच लक्ष दिले पाहिजे. लवकर गाठ ध्यानात आली तर त्यावर लवकर उपचार करता येऊ शकतो.
हे जे शिबिर आमच्या काळेताईंनी इथं आयोजित केलं आहे, आमचे मंडळाचे अध्यक्ष सी. राजेंद्र काळे साहेबांनी आयोजित केलं आहे, तर एक चांगला उपक्रम आहे आणि आरोग्याचा अवेअरनेस या सगळ्याच्यातून आपल्या माता भगिनींसाठी, लाडक्या बहिणींसाठी आपण एक निर्माण करतोय. आणि अतिशय म्हणजे ज्यांनी ज्यांनी हे अनुभवलं आहे कॅन्सरच्या रुग्णांची परिस्थिती, त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे एक रूढ अर्थानं अशी म्हण आहे की कॅन्सर झाला म्हणजे कॅन्सल झालं, म्हणजे जवळजवळ त्याचं आयुष्य संपलं अशी स्थिती निर्माण होती. आता काशीद मॅडमने जसं सांगितलं तसं आपण आपल्या मुलींचं आपण समुपदेशन केलं पाहिजे. त्याचबरोबर आपल्या आपल्या नात्यागोत्यातल्या, आपल्या संबंधित, आपल्या मैत्रिणी या सगळ्या महिलांना एका विशिष्ट वयात ती तपासणी मॅमोग्राफी करायला सांगितली पाहिजे. कारण ते जर लवकर डिटेक्ट झाला तर आपल्याला त्याच्यावर उपचार करणं शक्य आहे. कारण जर तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या स्टेजचा कॅन्सर डिटेक्ट झाला तर त्याच्यावर उपचार इतके सहज शक्य नाही. आणि महाराज, ही खऱ्या अर्थानं एक प्रकारची आपण म्हटलं तसं एक सेवाच आहे आणि ही आरोग्य सेवा ही सगळी मंडळी करतायत, त्याबद्दल मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो.
नमस्कार. आज आपण इथे एक आरोग्य शिबिर ठेवले लेडीजसाठी. माननीय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, आमदार संग्राम भैया जगताप, आपले जे भाजपचे जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते यांच्या अध्यक्षतेखाली आणि समस्त नामदेव शिंपी समाज आणि मॅककेअर हॉस्पिटल यांच्या सहयोगाने आपण महिलांसाठी एक आरोग्य शिबिर ठेवले. आजकाल धकाधकीच्या जीवनात महिला स्वतःकडे लक्ष देत नाही. पूर्ण घराकडे महिलांचं लक्ष असतं, पण स्वतःकडे लक्ष देत नाही. ज्या योग्य वयात योग्य तपासण्या व्हायला पाहिजे त्या आपण केल्या जात नाही. तर त्यासाठी आपण आज बीपी, शुगर, ECG आणि मॅमोग्राफी म्हणजे एक स्तनाची तपासणी, स्तन कॅन्सरची तपासणी जी असते ती आपण आज ठेवली आहे.
लेडीज स्वतःकडे लक्ष न देता घराकडे लक्ष दिल्यामुळे त्यांचं कुठेतरी आरोग्य तपासणी करायची दरवेळेस राहते. तर मग याच्यामध्ये आपण काय केलंय की प्राथमिक जी तपासणी आहे ती इथे ठेवली आहे, ECG plus mammograph स्तन तपासणी. तर त्याच्यातनं आपल्याला कळणार की कोणाच्या एखाद्या स्त्रीला जर कुठे छोटीशी गाठ असेल तर ती त्याच्या पुढची जी तपासणी म्हणजे मॅमोग्राफी ती आपण मॅककेअर हॉस्पिटलला जाऊन करणार आणि हे पूर्णतः मुख्यमंत्री सहायता निधीतून मोफत होणार आहे. ही जी तपासणी जी बाहेर 4 ते 5 हजार रुपये तपासणीसाठी लागतात तर ती तपासणी पूर्णतः मोफत होणार आहे. आणि जर एखादी कोणाचं चुकून हुकून जर डिटेक्ट झालं मॅमोग्राफीमध्ये तर त्याचा खर्चही मुख्यमंत्री सहायता निधीतून पूर्णपणे निशुल्क राहणार आहे. त्यासाठी मी सगळ्यांना आवाहन करते की अजूनही कोणी जर महिला घरात असतील तर त्यांनी यावं आणि तपासणी आपल्या स्वतःसाठी आपल्या स्वतःच्या आरोग्यासाठी आपण येऊन इथे तपासणी करून घ्यावी. आणि सगळ्यांनी याला चांगला प्रतिसाद दिलाय. मोठ्या प्रमाणात आतापर्यंत लेडीज 100च्या वरती लेडीज होऊन गेल्यात, आतापर्यंत तपासणी करून गेल्यात.
महिलांसाठी अजिबात वेळ मिळत नाही, घरातून त्या वेळ काढत नाहीत, पण त्यांनी जो आता उत्कृष्ट अभिनय केला त्यामुळे त्यांचे अभिनंदन. आणि महिलांसाठी असे उत्कृष्ट कार्यक्रम करावेत, महिलांच्या आरोग्याची काळजी घ्यावी. हल्ली जगातील कोणी आरोग्याची काळजी घेत नाही, या महिलांनी असे पुढे येऊन सगळ्यांनी जर काळजी घेतली तर आता देशामध्ये असे वाईट असे हे होणार नाहीत. ब्रेस्टपासून महिला वाचतील, त्यांचे लवकरात लवकर त्यांची म्हणजे काळजी घेता येईल आणि आरोग्य इंजेक्शन वेळ जर हे मिळाले औषध पाणी तर त्यांना पुढचा धोका जो आहे तो टळेल.
केले त्यासाठी मॅक्स केअर सुपर स्पेशालिटीची टीम जी सावलीमध्ये आहे त्यांनी इथे आरोग्य शिबिर ठेवलंय. तर ह्या आरोग्याचा मेन उद्देश स्त्रियांसाठी खरं तर हे आज आरोग्याचे शिबिर आहे, तर ते कॅन्सरचं स्क्रीनिंग, ब्रेस्ट कॅन्सर ज्याचं प्रमाण आता जगात किंवा भारतात सगळ्यात जास्त झालंय. आधी पिशवी, गर्भपिशवीचं कॅन्सर हे सगळ्यात जास्त होतं, पण आता कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर, स्तनाचा कॅन्सरचं प्रमाण खूप जास्त झालंय. आणि त्याच्यासाठी थोडं अवेअरनेस, थोडं माहिती मिळावी आणि कुठल्या वयात तो होतो किंवा कुठल्या वयामध्ये योग्य वेळी ते दाखवायला पाहिजे आणि लवकरात लवकर ते का दाखवायचं जेणेकरून आपण त्याच्यातून 100% कॅन्सर मुक्त होऊ शकतो. स्तनाचा जो कॅन्सर आहे हा मी 2 मिनिटात थोडंफार त्याची माहिती देते. 20 आणि 30तल्या मुलींपासून तो सुरू होऊ शकतो, तर अगदी 80 ते 90 वयोगटाच्या वृद्धांना सुद्धा तो होऊ शकतो. असं जरुरी नाही की घरामध्ये कोणाला आहे किंवा नाही आहे आणि त्याच्यावर पुढे आपल्याला असेल किंवा नसेल, तसा विषय तसं अजिबातच आता राहिलेलं नाहीये. घरामध्ये जरी कोणाला नसलं तरी पण तो आपल्याला होऊ शकतो. 80% स्तनाचे कॅन्सर हे अनुवंशिक नसतात, 80% नसतात. फक्त 20% जर आपल्या घरामध्ये आई, आत्या, मावशी, बहीण यांना कोणाला असेल तर त्याची शक्यता जास्त होते. पण 80% लोकांना घरामध्ये कोणाला असतानाही ते जाणून येतो. तर आता ह्याचा म्हणून काय करायला पाहिजे, तर आता 20-30 मुलींना थोडं घरी आईनेच थोडं लक्ष देऊन की स्वतःच्या शरीराबद्दल थोडंफार माहिती द्यायला पाहिजे. थोडं जर घरीच आपण जर ही सवय लावली, थोडी चाचपडून बघायची, तर आपण जेव्हा चाचपडून बघतो आणि नंतर काही दिवसानंतर आपल्या लक्षात येतं की अरे काहीतरी वेगळं वेगळं आहे, म्हणजे बगलेत काहीतरी वेगळं दिसतंय किंवा काहीतरी गाठ हाताला लागते, तर ते लवकरात लवकर आपल्याला ते समजू शकतो. म्हणून प्रत्येक आईला त्याच्याबद्दल माहिती असणं फार गरजेचं आहे.